नमस्कार मैत्रिणींनो, मी गीतांजली. स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube channel Geetanjali's cooking and vlogsमध्ये. आज मी तुमच्यासोबत अशी रेसिपी शेअर करणार आहे जी तुम्ही गडबडीच्या वेळी अगदी पटकन तयार करू शकता. त्याचबरोबर यासाठी कुठलंही साहित्य तुम्हाला बाहेरून आणण्याची आवश्यकता नाही. घरातीलच साहित्यापासून अतिशय पटकन व टिफिनसाठीची किंवा चारच्या छोट्याशा बुकेसाठीसुद्धा तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक मोठी वाटी भरून बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडं मोठा रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. त्याचबरोबर यामध्ये मी अर्धा वाटी एवढं दही टाकून घेतलेलं आहे. आपल्याला फ्रेश दही वापरायचं आहे. त्याचबरोबर दही जास्त जुनं नसावं किंवा फार जास्त आंबटही नसावं. आता हे दोन्ही आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये मी मीठसुद्धा टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी मिक्स करून घेणार आहोत. आपला रवा व्यवस्थित भिजला जाईल एवढं पाणी आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. व्हिडिओत दिसतं त्या पद्धतीने आपल्याला रवा अशा पद्धतीनं भिजवून घ्यायचा आहे. आत्ता थोडासा जास्त ओला तुम्हाला दिसत आहे, पण थोड्या वेळामध्ये रवा जो आहे तो पूर्ण पाणी शोषून घेतो व बऱ्यापैकी कोरडा असा आपला रवा तयार होतो. आता आपण हे 10 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत या नाश्त्याबरोबर खाण्यासाठी चटपटीत अशी अतिशय पटकन होणारी दह्याची चटणी करून घेऊया. इथे मी अर्धी वाटी दही छान फेटून घेतलेलं आहे. त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं अगदी जाडसर असं कूट टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट व चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे व दह्याचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी आपण यामध्ये थोडीशी साखरसुद्धा टाकणार आहोत. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या चटणीला फोडणीसुद्धा देऊ शकता, पण ही चटणी अशीसुद्धा खूप छान लागते, त्यामुळं आज मी इथं याला फोडणी दिलेली नाही. तुम्ही बघू शकता आपली अगदी झटपट अशी दह्याची चटणी तयार आहे. सध्या थंडीचे दिवस आहेत, त्यामुळं मार्केटमध्ये भरपूर अशा वेगवेगळ्या भाज्या आपल्याला बघायला मिळत आहेत. तर आपण त्याच भाज्यांचा वापर आज इथे करणार आहोत. एका कढईमध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेतला आहे. त्यामध्ये जिरे व मोहरीची फोडणी केलेली आहे व बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, त्याचबरोबर यामध्ये मी गाजर व बीट टाकून घेणार आहे. त्याचबरोबर यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे.
या फोडणीची चव वाढवण्यासाठी आपण यामध्ये अर्धा चमचा एवढा उडदाची डाळसुद्धा टाकणार आहोत. हे सर्व आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. खूप जास्त शिजवायचं नाही आहे, पण हलकंसं परतून घ्यायचं आहे. यामुळं याची चव खूप छान तयार होते. व सर्वात शेवटी यामध्ये मी मटार टाकून घेणार आहे, कारण मटार तेलामध्ये उडतात, त्यामुळे ते आपण सर्वात शेवटी टाकून घेणार आहोत. इथे मी ताज्या मटारांचा वापर केलेला आहे, तुम्ही फ्रोझन मटरसुद्धा वापरू शकता. आता आपली ही भाजी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया व पूर्णपणे ही भाजी आपण थंड करून घेणार आहोत. चला तर मग आपला जो भिजत घातलेला रवा होता तो आपण बघूया. तुम्ही बघू शकता मगाशी रवा किती ओला दिसत होता, आता पूर्णपणे जो आहे तो कोरडा झालेला आहे. आता आपण जी भाजी बनवली होती ती भाजी आपण या रव्यामध्ये थंड करून टाकून घेणार आहोत. आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपण पाणी घालून घेणार आहोत, जेणेकरून आपलं पीठ जे आहे ते हलकंसं पातळ होईल. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला रवा जो आहे तो छान भिजलेला आहे. त्याचबरोबर भाज्यांमुळे आपलं बॅटर अतिशय छानसुद्धा दिसत आहे. बीट टाकल्यामुळे या बॅटरचा रंग जो आहे तो हलकासा गुलाबी होणार आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते व हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. तुमच्याकडं या व्यतिरिक्तही भाज्या असतील तर तुम्ही त्यांचासुद्धा वापर नक्की करू शकता. ही रेसिपी अगदी कमी तेलामध्ये बनणारी आहे, त्याचबरोबर अतिशय पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये मला थोडंसं मीठ कमी वाटत आहे, त्यामुळं मी इथं थोडंसं मीठ टाकून घेणार आहे व खायचा सोडा जो आपण घरामध्ये वापरतो तोच सोडा यामध्ये मी टाकून घेणार आहे. व 1 मिनिटासाठी हे सर्व पीठ व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला सोडा जो आहे तो व्यवस्थित ॲक्टिवेट होईल. सोडा टाकल्यानंतर हे जे पीठ आहे ते 1 ते 2 मिनिटासाठी आपण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ जे आहे ते हलकं होतं व यामुळे आपण जे आप्पे बनवणार आहोत ते आपले आप्पे अतिशय हलके व फ्लफी असे बनतात.
चला तर मग इथं गॅसवरती मी आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचं आपलं पीठ इथं तयार झालेलं आहे. इथे मी आप्पे पात्रामध्ये तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. रव्याचे आप्पे तुपामध्ये शेकल्यानंतर सुद्धा खूप छान अशी चव येते. सर्व पात्र भरून झाल्यानंतर यावरती आपण 10 मिनिटांसाठी अगदी लो गॅसवरती झाकण ठेवणार आहोत, ज्यामुळे आपले आप्पे जे आहेत ते अतिशय छान व परफेक्ट असे तयार होतील. तुम्ही बघू शकता बीट व गाजरचा वापर केल्यामुळे आपले जे आप्पे आहेत ते हलकेसे गुलाबीसर असे झालेले आहेत. लहान मुलांना हे आप्पे नक्कीच आवडतील. तुम्हीसुद्धा ही रेसिपी या थंडीच्या दिवसामध्ये नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही बघू शकता मी टूथपिकच्या साहाय्याने सर्व आप्पे जे आहेत ते उलटवून घेतले आहेत. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे व दुसऱ्या बाजूनही आपण हे आप्पे व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व एक छोटीशी कमेंटसुद्धा नक्की करा. तुमच्या कमेंटमुळे मला खूप मोटिवेशन मिळतं, त्यामुळे कमेंट नक्की करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा व शेअरसुद्धा करा. तुम्ही बघू शकता आतून आपले आप्पे किती छान मऊ व लुसलुशीत असे तयार झालेले आहेत. चला तर मग मस्त खा व खुश रहा. Thank you.